सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जाणारा बीड जिल्ह्यातील नारायणगड मागील काही दिवसांपासून अंतर्गत संघर्षांमुळे चर्चेत आहे. गडाचे महंत शिवाजी महाराजांनी आपल्याच भाच्याला म्हणजेच संभाजी महाराजांना गडाचा उत्तराधिकारी म्हणून घोषित केलं. पण नारायणगड पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी त्यांच्या या एकतर्फी निर्णयाला विरोध करत आक्रमक पावित्र्य घेतला आणि तेव्हापासूनच वादाला तोंड फुटलं. शिवाजी महाराजांना अनेकदा जाब विचारूनही ते काहीही बोलले नाही. शेवटी मंगळवारी अगोदर गडावर बैठक आणि नंतर पत्रकार परिषद घेत विश्वस्त समितीतील दोन सदस्यांवर खळबळजनक आरोप केले. गडासाठी पंचवीस कोटीचा निधी आला होता, त्यांची कामे आपल्यालाच मिळावीत असे त्या दोन विश्वस्तांना वाटत होतं. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जमा करण्यात आलेल्या लोकवर्गणीतही त्यांनी घोळ करून ठेवला आणि त्यामुळेच त्यांनी गडाच्या उत्तराधिकारीवरून लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला. यापुढे शंभर मुलांची कृती समिती स्थापन करून गडाचा कारभार त्यांच्या हाती देणार असल्याचंही महंत शिवाजी महाराजांनी सांगितलंय. दुसरीकडे विश्वस्त समितीतील ते दोन सदस्य म्हणजेच सी ए भानुदास जाधव आणि बळीराम गवते यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावत पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून उत्तराधिकाऱ्यांच्या निवडीचा विरोध थांबवण्यासाठी म्हणजेच मूळ मुद्द्याला बगल देऊन दिशाभूल करण्यासाठी महाराजांनी असे तथ्यहीन आरोप केल्याचं सांगितलं आणि यात त्यांचा बोलविता धणी दुसरा कोणीतरी आहे. गडावरील आर्थिक व्यवहाराच्या संदर्भातील सर्व गोष्टी आपण पुराव्यासहित सांगणार असल्याचंही ते म्हणाले. त्यामुळे नक्की कोण खरं आणि कोण खोटं यामुळे भक्तमंडळी मात्र संभ्रमात पडलेत. मंगळवारी नारायणगडावर नक्की काय घडलं, विश्वस्त समितीतील सी ए जाधव आणि बळीराम गवते यांनी कोणते धक्कादायक दावे केलेत, याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत, ज्या आधारे तुम्हाला सांगायचंय की कोणाची बाजू खरी आहे आणि कोणाची खोटी. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र नारायणगडावर मनोज जरांगे पाटलांनी दसरा मेळावा घेतला आणि देशभरात याची चर्चा झाली. तेव्हापासून नारायणगड कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी श्री नगद नारायण महाराजांच्या पुण्यतिथीची औचित्य साधून गडाचे दहावे उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराजांच्या नावाची घोषणा झाली, जे की महंत शिवाजी महाराजांचे भाचे आहेत. ही एकतर्फी निवड पंचक्रोशीतील ग्रामस्थांना आणि विश्वस्त समितीतील काही सदस्यांना पटली नव्हती. नारायणगडाची परंपरा ही गुरु शिष्याची आहे, येथे वंश परंपरा नाही. तसं झाल्यास गडाच्या परंपरेला बाधा निर्माण होईल आणि भविष्यात देखील घराणेशाही चालू होईल. गड हा प्रायव्हेट प्रॉपर्टी समजला जाईल, त्यामुळे गडाच्या गादीवर शिवाजी महाराजांच्या नात्यातील व्यक्ती नकोय. याशिवाय संभाजी महाराज हे विद्वान नाहीत, त्यांचा स्वभाव रागीट आहे. सत्यवान महाराज लाटे प्रकरणात संभाजी महाराजांनी षडयंत्र रचलं होतं, त्यांच्यात अनेक कमतरता असल्याचंही लोकांनी सांगितलंय. अर्थात गडाची बदनामी व्हायला नको म्हणून सुरुवातीला ही चर्चा फक्त दबक्या आवाजात होती.
मात्र मागील महिन्याभरापासून पंचक्रोशीतील ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेत. त्यांनी महंतांची अनेक वेळा भेट घेऊनही त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. चोवीस जूनला शिवाजी बाबांनी या संदर्भात बैठक घेऊ असं सांगितलं. त्यामुळे हजारो भाविक त्या दिवशी गडावर आले, पण शिवाजी बाबा मात्र गैरहजर राहिले. त्यानंतर शिवाजी बाबांवरील रोष अजूनच वाढला. शेवटी मंगळवारी पंधरा जुलैला त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. गडाचे आठवे महंत महादेव महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त भाविक वर्ग मोठ्या संख्येने गडावर जमला होता. कीर्तन लवकरच संपलं. महंत शिवाजी बाबांनी भक्त मंडळींची बैठक घेतली. त्या बैठकीत शिवाजी बाबा म्हणतील तीच पूर्व दिशा असं ठरवल्याचं काही जण म्हणाले, तर मोजक्या काही जणांना त्या बैठकीत बोलूच दिलं नाही. जे उत्तराधिकारी या मुद्द्यावर बोलू लागले त्यांना गप्प करण्यात आलं. या बैठकीत शिवाजी बाबांचे समर्थक जास्त संख्येने सहभागी होते. त्यांना बैठकीचं तसं निमंत्रणही दिलं होतं, पण इतर भक्त मंडळींना गडावर या संदर्भात कोणती बैठक आहे याबद्दल काहीही माहिती नव्हतं. ते आले होते फक्त महादेव महाराजांच्या पुण्यतिथीसाठी. दुसरीकडे विश्वस्त समितीतील काही सदस्य गडाकडे येण्यासाठी प्रवासात असताना महंत शिवाजी बाबांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. आपला निर्णय सर्वांना मान्य आहे असं म्हणत सी ए भानुदास जाधव आणि बळीराम गवते या दोन सदस्यांवर गंभीर आरोप केले. तर पंचवीस कोटी रुपयांच्या कामासाठी याच दोघांनी केल्याचं त्यांनी सांगितलं. गडाला सहकार्य करणाऱ्या ठेकेदाराला आपण कामे दिली, परंतु ती कामे यांनाच हवी होती. दोन हजार चौदाला बळीराम गवते यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याच्या नावाखाली यांनी पैसे जमा केले, पण पुढे पुतळ्याचे कामच झाले नाही. सी ए भानुदास जाधव यांनी मागील पाच वर्षाचे गडाचे ऑडिट केले नाही. गडाची जमीन विकल्याचे आपल्यावर आरोप करण्यात आले. त्या संदर्भात न्यायालयाने गडाची चौकशी करावी अशी तक्रार केली, पण प्रत्यक्षात गडाच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाली. गडाच्या उत्तराधिकारी नियुक्तीवर सर्वांची सहमती आहे, मात्र ट्रस्टींकडूनच विरोध होतोय. या वादावर आपल्याला बोलायचं नव्हतं, पण भक्तांनीच आता बोलायला लावलं. मागील पंधरा दिवसांपासून आपण तणावात आहोत, पण आता भक्तांच्या पाठिंब्यामुळे खंबीर झालो. यापुढे गडाच्या व्यवस्थापनात पारदर्शकता आणण्यासाठी प्रत्येक गावातील दोन तरुण अशा शंभर मुलांची कृती समिती स्थापन करून गडाच्या कामकाजावर नजर ठेवली जाईल. गडावर कोणतीही घडामोड झाल्यास ही समितीच पुढाकार घेईल. यापुढे गडाचे विश्वस्त देखील माळकरी असतील, अशा शब्दात महंत शिवाजी महाराजांनी भावना व्यक्त करत आपली भूमिका स्पष्ट केली. महंत शिवाजी बाबांनी केलेल्या आरोपांवर स्पष्टीकरण देण्यासाठी सी ए भानुदास जाधव आणि बळीराम गवते यांनी देखील माध्यमांशी संवाद साधला. सी ए जाधव यांनी सांगितलं की शिवाजी बाबांनी केलेले आरोप माझ्यासाठी धक्कादायक आहेत. श्री क्षेत्र नारायणगडाचे एकोणीसशे नव्याण्णव पासूनचे ऑडिट प्रलंबित होते. कुणीही ऑडिट करत नव्हतं, तेव्हा हा विषय माझ्याकडे आला आणि मी गडाचा सेवक म्हणून, अनेक पिढीचे भक्त म्हणून हे ऑडिटचं काम माझ्याकडे घेतलं. दोन हजार वीस पर्यंतचं काम पूर्णही केलं. तसेच पुढील दोन हजार तेवीस पर्यंतच्या ऑडिटवर स्वतः महंत शिवाजी बाबांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जे ऑडिट धर्मदाय आयुक्तांमध्ये दाखल आहे. असं असतानाही त्यांनी हे केलेले आरोप तथ्यहीन आहेत. पुढील दोन दिवसात माध्यमांसमोर सर्व पुरावे देऊ. आमच्यावर हे आरोप आजच का केले, का कोणी करायला लावले, यामागे नक्की कोण आहे याचाही शोध घ्यावा, असं जाधव म्हणाले. तर बळीराम गवते यांनी त्यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांबद्दल बोलताना सांगितलं की नारायणगडासाठी स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांनी पंचवीस कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर केला होता. मनोज जरांगे पाटील यांनीही पाठपुरावा करून तो निधी वर्ग करून घेण्यास मदत केली. शिवाजी बाबांच्या सांगण्यावरूनच तीन कोटी रुपये घेऊन गेवराईच्या गुत्तेदाराला गडावरील काम दिलं. त्याने टेंडर भरले, वर्क ऑर्डर निघाली. आम्हाला हे काम घ्यायचे असते तर आम्ही प्रयत्न केले असते. बाबा म्हणतील तेच केले. या संदर्भातील सर्व पुरावे आपल्याकडे आहेत, मात्र हा विषय आज का निघतोय असा प्रश्न बळीराम गवते यांनी उपस्थित केला. ते शिवरायांचा पुतळा उभारण्याच्या संदर्भातही बोलले. दोन हजार चौदाला आपण विश्वस्त समितीत नव्हतो. त्यावेळी गडावर शिवरायांचा पुतळा उभारण्यासाठी मराठा क्लबची स्थापना झाली होती. त्यात तीस जणांपैकी एक शिवप्रेमी म्हणून आपणही सहभागी झालो होतो. पंकजा मुंडे आणि सुरेश धस प्रत्येकी पाच लाख रुपये, विनायकराव मेटे साहेब तीन लाख रुपये, बजरंग सोनवणे एक लाख रुपये. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून अशा छोट्या मोठ्या देणग्या स्वीकारल्या होत्या. लोकवर्गणी जमा करत असताना असे सतरा लाख रुपये जमा झालेले असताना आपण सदोतीस लाख रुपये दिले. याचा सर्व हिशोब शिवाजी बाबांना दिलेला आहे. तसेच पुतळा झाल्यावर तुझ्या पैशांचं बघू असाही शब्द बाबांनी त्यावेळी आपल्याला दिला होता. गडावरील वाद थांबला पाहिजे यासाठी आपण शिवाजी बाबांना कॉल केला होता. त्यावर बाबांनी बैठक घेऊ असं सांगितलं, मात्र अचानक बैठक रद्द केली. गडाचा विकास व्हावा या हेतूने आम्ही काही चुकीच्या गोष्टींना विरोध केला, तर आता आमच्यावरच आरोप करतायत. बाबांनी कुणाच्या फोनवर बैठक रद्द केली, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण चालवतंय, त्यांना बोलायला कोणीतरी भाग पाडलंय, याचा आम्ही शोध घेऊ. यापुढे विश्वस्त म्हणून आम्ही असो किंवा नसो, पण भक्त म्हणून गडाचे पैसे कोण खातंय याचे पुरावे आम्ही सादर करणार असल्याचा इशारा बळीराम गवते यांनी दिलाय. तसेच शिवाजी बाबांनी आमच्यावर केलेले निराधार आरोप हे केवळ मूळ मुद्द्याला बगल देण्यासाठी म्हणजेच उत्तराधिकारी निवडीचा विरोध थांबवण्यासाठी केलेत. त्यांनी सर्वसामान्य लोकांच्या भावना जाणून घ्याव्यात, मात्र आपल्या भाच्यालाच उत्तराधिकारी बनवण्याचा हट्ट त्यांनी धरलाय, असंही बळीराम गवते यांनी सांगितलं. दरम्यान बीडचे माजी आमदार राजेंद्र जगताप, ज्यांनी स्वतः नारायणगडाचे विश्वस्त म्हणून खूप वर्ष काम पाहिलंय, त्यांनी गवते आणि जाधव यांची पाठराखण केली आहे. दोघांनीही नारायणगडाची निस्वार्थ सेवा केली आहे. उत्तराधिकारी नेमताना विश्वस्त समितीचे सदस्य म्हणून दोघांनीही कागदावर सह्या केल्या होत्या. मुळात पंचक्रोशीतील भाविक भक्तांनाच हा निर्णय पटलेला नाही. महंत शिवाजी महाराज यांच्याकडून काही चुका होत आहेत. शंभर जणांच्या कृती समितीचा निर्णय देखील घटनाबाह्य आहे. यावर त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचं राजेंद्र जगताप यांनी सांगितलंय. त्यामुळे नारायणगडावरील हा वाद आता आणखीनच पेटण्याची शक्यता आहे. दरम्यान नारायणगडावर राजकारण नक्की कोण करतंय, महंत आणि विश्वस्त यांच्यात कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय, यावरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.